पिठाचा उडा घेतलेला आहे. आता याला पीठ लावून थोडीशी पोळी लाटून घेऊ आपण. पोळी चिपकत असेल तर पीठ लावून घेऊ आपण. पोळी कधीही हलक्या हाताने लाटायची असते. मोठी पोळी केलेली मी, तर आता तेल टाकून घेऊ याच्यात. तर सर्व बाजूला आपण तेल लावून घेऊ हिला. थोडीशी चटणी टाकून घेऊ आपण याच्यात. अगदी थोडासा मुलांसाठी बनवणार तर अगदी थोडासा मी इथं गरम मसाला टाकते, थोडीशी हळद आणि कसुरी मेथी टाकते त्याच्यात थोडीशी. कसुरी मेथीने खूप छान टेस्ट येते. अगदी चिमूटभर थोडंसं मीठ टाकते मी याच्यात. आता याला सर्व आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊ. पूर्ण मसाला एकत्र करून घेतलेला आहे पूर्ण मसाला. बघा, असं गोल रोल करून घेऊ आपण पोळीचा. पुन्हा एकदा असं करून घेऊ आपण, म्हणजे आपला मसाला बाहेर निघणार नाही. आता याला लाटून घेऊ. पोळीचा आकार तुम्हाला कसा द्यायचा आहे ते तुमच्यावर आहे. ही जास्त लेअरवाली पोळी करते मी. पोळी मी जास्त जाडी नाही, जास्त बारीकी नाही केलेली, बघू शकता तुम्ही. आता या पोळीला आपण पोळी शेकून घेऊ. आता आपण ही हे बघा, छोटे छोटे असे बबल्स येताना तेव्हा पोळीला पलटवायचे, कधी लक्षात राहू द्यायचे. आता पलटून घेऊ आपण दुसऱ्या बाजूने. दुसऱ्या बाजूने मस्तपैकी शेकून घेऊ आपण. हे बघा, दुसरी बाजू ही चांगली शेकल्या जाते. आता इथं आपल्याला तेल टाकून घ्यायचे. अशा प्रकारे जर तुम्ही पोळी बनवली, मुलं नक्की खाऊन येतील टिफिनला. माझ्या पोरांची आवडती पोळी आहे, माझ्या पोरांना लई आवडती पोळी, मसाला पोळी म्हणता येईल. मस्तपैकी शेकून घ्यायची आपल्याला. तुम्हाला जर कुरकुरीत खायची असेल तर तुम्ही अजून बारीक करू शकता, बारीक करून कुरकुरीत खाकरासारखी बनवून खाऊ शकता. तयार आहे आपली पोळी मस्तपैकी. मसाला पोळी तयार आहे आपली वाली खायला, लहान मोठ्यांसाठी सर्वांसाठी ही पोळी. बघा, तयार आहे आपली मसाला पोळी.